एप्रिलनंतर वीज दरवाढीचा शॉक, घरगुती वीज दर वाढण्याची शक्यता, छोट्या घरगुती ग्राहकांवर मोठा भार. टाटा वीज कंपनीने एप्रिलनंतर वीज दरवाढ करण्याचा प्रस्ताव राज्य वीज नियामक आयोगाला सादर केला आहे. हा प्रस्ताव मान्य झाल्यास छोट्या घरगुती ग्राहकांना जास्त भार सहन करावा लागेल. 2022-23 आणि 23-24 या आर्थिक वर्षासाठी आयोगाने मंजूर केलेले दर आणि प्रत्यक्षात मिळालेला महसूल याचा आधार घेत तूट भरून काढण्यासाठी टाटा कंपनीने हा प्रस्ताव दिला आहे. एप्रिलनंतर घरगुती वीज दर वाढण्याची शक्यता आहे. टाटा वीज कंपनीचा दरवाढीचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. टाटा कंपनीसोबत इतर वीज पुरवठा करणाऱ्या कंपन्यांनीही वीज दरात वाढ करण्याच्या विचारात आहेत. प्रस्ताव मान्य झाल्यास छोट्या घरगुती ग्राहकांवर अधिक भर पडणार आहे. या प्रस्तावावर जनतेच्या सूचना हरकती मागवल्यानंतर वीज नियामक आयोग यावर निर्णय घेणार आहे. 2022-23 आणि 23-24 या आर्थिक वर्षासाठी आयोगानं मंजूर केलेले दर आणि प्रत्यक्षात मिळालेला महसूल याचा आधार घेत तूट भरून काढण्यासाठी टाटा कंपनीने हा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. दरमहा सुमारे 300 किंवा 500 युनिटपर्यंत वापर करणाऱ्या घरगुती ग्राहकांना बिले पाठवणे आणि ती वसूल करणे हे काम अतिशय कठीण आणि जास्त खर्चिक असते. या पार्श्वभूमीवर 0 ते 100 युनिटसाठी तब्बल 201% वाढ प्रस्तावित आहे. 100 ते 300 युनिटपर्यंत 60% आणि 301 ते 500 युनिटपर्यंत 10% वाढीचा प्रस्ताव पाठवल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. या प्रस्तावावर जनतेच्या सूचना आणि हरकती मागवल्यानंतर वीज नियामक आयोग यावर निर्णय घेणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.